Hello everyone, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्याला एक थोडा वेगळी रेसिपी पाहायची आहे. नाश्त्याचाच प्रकार आहे, पण हा प्रकार तुम्ही उपवासालाही खाऊ शकता आणि नाश्ता म्हणूनही तुम्ही करून खाऊ शकता. तर अशा प्रकारचा आपल्याला पदार्थ करायचा आहे की जो आपल्याला उपवास पण असेल तेव्हा पण तुम्ही करू शकता आणि नसेल तरी पण एक जर आपल्याला काहीतरी वेगळं खावंसं वाटलं तर वेगळ्या पद्धतीचा आपला हा एक वेगळा नाश्ता आपण करून खाऊ शकतो. तर जो आज आपल्याला पदार्थ बनवायचा आहे त्या पदार्थाचं नाव आहे आपल्याला उपवासाचे साबुदाणा नट्स बनवायचे आहेत. तर त्या पदार्थासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे आणि कसे बनवायचं आहे साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील, त्यांचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. माझे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर माझे व्हिडिओज तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांनाही शेअर करा आणि त्यांनाही सबस्क्राईब आणि लाईक करायला सांगा. माझे हे सर्व व्हिडिओ पदार्थांचे सगळं साध्या सोप्या पद्धतीने असतात की जे इझिली कोणी नवीन व्यक्ती जरी असेल तरी ती नवीन व्यक्तीही इझिली बनवू शकेल. तर अशा आपल्याला साध्या सोप्या रेसिपीज ह्या माझ्या तयार असतात, त्या तुम्ही बघून तुम्ही तयार करता, याचा मला खूप आनंद आहे. तर आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे की आपल्याला जो पदार्थ बनवायचा आहे त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. तर इथे मी जवळजवळ 4 बटाटे उकडून स्मॅश करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी टाकलं आहे साबुदाणा आणि वरीचे तांदूळ. हे जरा मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं जरा जाडसर ठेवायचं आहे, एकदम बारीक पावडर पण करायची नाही आहे, थोडंसं एकदम लाईटली जाडसर ठेवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे पेस्ट टाकलं आहे. याच्यामध्ये मिरची आहे, आलं आहे आणि शेंगदाणे आहे. याचा आपल्याला तिखटासाठी म्हणून हे आपण ह्याच्यामध्ये टाकत आहे. हे चमच्याभर मी टाकते ह्याच्यामध्ये, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे टाकू शकता. शेंगदाण्याचा कूट टाकत आहे मी ह्याच्यामध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ आपल्याला टाकायचं आहे, जे तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. मी थोडेसे chili flakes टाकते आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर तुम्ही नाही केलं, स्किप केलं तरी चालेल. यामध्ये जर तुम्ही उपवासाला जर तुम्ही पनीर किंवा चीज खात असाल तर तेही तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड केलात तरी चालेल, जर खात नसाल तर तुम्ही स्किप केलात तरी चालेल. मी आता ह्याच्यामध्ये मी घेतलेलं नाही आहे पनीर आणि चीज, पण एक रेसिपी मध्ये काय काय आपण टाकू शकतो ते मी तुम्हाला सांगते आहे. तर हे ऑलरेडी मी उपवासासाठी बनवलं आहे, तर जे आमच्याकडे जे खाल्लं जातं त्याप्रमाणे मी ह्याच्यामध्ये सर्व साहित्य टाकत आहे. आता ह्याच्यामध्ये जिरा पावडर थोडं एक चमचा टाकलेला आहे की ज्याने खूप टेस्ट अशी छान येते आणि हे चांगलं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, कारण ऑलरेडी बटाट्यामध्ये मॉइश्चर असल्यामुळे आपल्याला आधी सध्या पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पाण्याचा वापर आपल्याला तेव्हाच करायचा आहे जेव्हा लागला तरच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे, नाही तर शक्यतो ज्या बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये आहे तेच आपल्याला त्याच्यामध्येच एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व साहित्य. आता याप्रमाणे आपल्याला गोळे करायचे आहेत. तुम्ही गोळे कोणत्याही आकाराचे करू शकता, गोल, लंबगोल किंवा वेगवेगळ्या आकाराचे तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही करू शकता. तर मी माझ्याप्रमाणे मी इथे जे आहे ते गोल इथे करत आहे. अशा प्रकारे चांगलं दाबून वगैरे घेऊन असं चांगला व्यवस्थित असा लंबगोल मी केला आहे. साबुदाणा नट्स म्हटल्यावरती थोडे असाच प्रकारचा आकार जर त्याला दिला तर खूप छान असं दिसून येतं. सर्व मी बनवून घेतलेले आहेत आणि मी ऑलरेडी तेल तापतसं ठेवलेलं आहे. तेल पण माझं खूप चांगलं असं गरम होत आलेलं आहे. पहिला तेल खूप आपण गरम करून घ्यायचं आणि नंतर तळताना आपल्याला लो मिडियमवरती तळून घ्यायचे आहेत, नाहीतर काय होईल की आतून त्याला क्रिस्पीपणा येणार नाही. ऑलरेडी आपलं साहित्य सगळं शिजवलेलं आहे, पण तरी पण आतून त्याला क्रिस्पीपणा येण्यासाठी म्हणून आपल्याला एक मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत नट्स. नाहीतर काय होईल की वरून फक्त आपल्याला खुसखुशीत लागतील आणि आतून फक्त असं कच्चं असं सारखं थोडंसं जाणवेल. म्हणून आपल्याला एक गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचं आहे आणि ते पण लो मीडियम गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपले हे साबुदाणा नट्स तयार झालेले आहेत उपवासासाठी. अशा प्रकारे तुम्ही तयार करायचे आहेत आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये जरूर कळवायचे आहे. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchen ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा. आणि तुम्ही जर ही रेसिपी बनवलीत तर तुम्हाला ही रेसिपी कशी, तुमची रेसिपी कशी झाली हेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर या नट्सबरोबर मी इथे खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे तयार करून. त्याच्यामध्ये चटणीमध्ये घेतलेलं आहे खोबरं, शेंगदाणे आणि मिरची आणि मीठ. तर अशा प्रकारे आपल्याला हे उपवासासाठी बनवायचं आहे. जर उपवासासाठी तुम्ही बनवत नसाल तर वेगळ्या प्रकारची चटणी बनवली तरी चालू शकते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you for.